आपल्या माध्यमातून तमाम भिवंडीच्या जनतेला मी आवाहन करीन, जे कुठल्याही जातीचे धर्माचे असो, भिवंडी शहरामध्ये शांतता राखणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. भिवंडी शहरातलं वातावरण हे सौहार्दपूर्ण राहिलं पाहिजे याची खबरदारी सगळ्याच पक्षाच्या नेत्यांनी, सगळ्याच धर्माच्या नेत्यांनी घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी आवाहन करेन की गेल्या अनेक वर्षापासून भिवंडी शहर हे शांततेत गुण्यागोविंदाने सर्व जाती धर्माचा आदर करून एकत्र राहत होते. एकमेकाच्या उत्सवांचा, एकमेकांच्या सणांचा आदर करून भिवंडी शहर हे विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जात होतं. त्याला गाळबोट लावण्याचं काम कोणीतरी केलेलं आहे. निश्चितपणाने कायदेशीर दृष्टिकोनातून त्यांच्यावर जी कारवाई व्हायची ती होईल, परंतु भिवंडीच्या जनतेने, भिवंडीच्या धार्मिक गुरु असतील तर त्यांनी, मग ते कुठल्याही धर्माचे असो, राजकीय पक्ष असतील तर राजकीय पक्षाच्या सगळ्याच नेत्यांनी, पुढाऱ्यांनी पुढाकार घेऊन भिवंडीमध्ये शांततेचं वातावरण कसं राहील याच्यासाठी आपलं योगदान देण्याची आवश्यकता आहे. आता मला माहीत नाही, माझ्या कानावर ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीवर दगडफेक झाली. आता गणपती बाप्पाच्या मिरवणुकीवर दगडफेक झाली म्हणजे ते कोणी केले असेल हे आपण समजू शकता. मग याचा अर्थ ज्याने कोणी हे वक्तव्य केलं त्यांना निवडणुकीसाठी याचा फायदा घ्यायचा आहे का? आणि अशा परिस्थितीमध्येही माझ्यासोबत इथे उपस्थित असलेले राजेश कुंटे आहेत, मी त्यांच्या घरी आज आलो कारण त्यांच्यावर लाठीचार्ज झाला, बल्लाळ यांच्यावर लाठीचार्ज झाला. त्या ठिकाणी जी परिस्थिती होती ती परिस्थिती आटोक्यात आणण्याच्यासाठी पोलिसांना सहकार्य करण्याच्या भूमिकेतून ही मंडळी त्या ठिकाणी गेली आणि त्यांच्यावरच लाठीचार्ज झाला आणि हे प्रकरण चिघळलं. गणपती बाप्पाचा आदर हिंदू धर्म संस्कृतीमध्ये किती आहे आणि या उत्सवाला किती महत्त्व आहे आपण सर्व मंडळी जाणता. आणि अशा बाप्पाच्या मिरवणुकीवर ज्या कोणी असं वक्तव्य केलं की त्याच्यावर दगडं मारून निवडणूक आले म्हणून राजकीय फायद्यासाठी ही एक कृत्य केलं, तर हे कृत्य करणारा कोणी गणपती बाप्पावर प्रेम करणारी व्यक्ती असू शकत नाही. म्हणून अशा प्रकारे वक्तव्य करणाऱ्या लोकांनीही शांततेची भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी सगळ्यांनाच आवाहन केलं की आता जनतेच्या भावना दुखावतील अशा प्रकारे कोणीही वक्तव्य करू नये. भिवंडी शहर शांत कसं राहील या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. मी जसं मगाशी सांगितलं की गणपती बाप्पाचा उत्सव जो आहे तो किती मनोभावे लोक साजरा करतात, तसं मुस्लिम बांधवही त्यांचा उत्सव हा मनोभावे साजरा करत असतात. त्याच्यामुळे त्यांच्या मिरवणुकीवर दगडफेक झाली असेल किंवा कोणाला मारहाण झाली असेल तर त्याचं कोणीही समर्थन करणार नाही. ज्यांनी कोणी केलं त्यांच्यावर पोलीस कायदेशीर कारवाई करतील आणि ती झालीच पाहिजे. आणि म्हणूनच मी सांगतो की कुठल्याही जाती धर्माचे सण असो, उत्सव असो, या उत्सवामध्ये ज्या पद्धतीने हिरिरीने सगळ्या समाजाचे लोक यापूर्वी सहभाग घेऊन भिवंडीचं वातावरण शांत राखण्यासाठी सर्व मदत करत होते, सर्व एकत्र येऊन सण साजरे करत होते, ती वेळ पुन्हा भिवंडीमध्ये आपल्याला निर्माण करण्याची आवश्यकता आहे. म्हणून निवडणूक आहे किंवा राजकीय पक्षांच्या काही अजेंड्यावर असलेले विषय असतील, हे सगळे बाजूला ठेवून भिवंडी शहर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते शांत राहिलं पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे.